गावचं राजकारण जसं काही गजकरण, गावाला नाही गाव पण, या गावाला नाही गाव पण. रोज काय पण, रोज काय पण, रोज रोज काय पण.
राजा दिसला का नाही सकाळ धरणं काय?
आणि नाही दिसलं ते कुठे गेलाय काहीच कळला नाही.
सरपंच झाडावर चाललेलं उतरले खाली.
सरपंच उतरलाय खाली, पण त्यांनी मटका खेळून आपल्या जीवाला लावला चटका की घरची तर म्हणले ते आता बाहेरच जायचं नाही, त्या राजा नादीच लागणार का.
अरे शिव्या दिल्या त्या घरच्यानं मला तर.
लय अवघड झालंय.
अरे तुम्ही लका दोघं हित बसलाय, आक गाव मी हुडकलं, शेवटी गाव उलट गेलं तरी खाली पडला नाही तुम्ही, आणि इथं खिंडारात बसलाय वय.
आला तो आम.
ए काय गोष्टी खिंडारातच असतात बाबा गपचीप, तुला माहित आहे ना काय काय होतंय.
ती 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 जे का नाही ती ती जुन्या काळातल्या खिंडारात सोनं हिर पैसे लय गावतात, इथं काय गावायचंय माणसं हागलेली.
सावकारला गाडावलंय आपण, पण त्याचा राग आहे. अरे माती सारखं सोनं असतं, माती सुद्धा महत्वाची, दगड सुद्धा राजबा महत्वाचे आहेत.
अरे सोनं नाणं जाऊ दे, त्यानं मटका बसून आपला चांगला पटकी आले आले आपल्याला. हा
कुछ खोने के लिए कुछ पाना पडता है. चांगलं एक असं होतं एक तसं होतं, अरे कमवायचं आपल्याकडे लेड येतं लेड.
अरे तो आम्हाला पाण्यापेक्षा रोना जास्त करायला लावले या.
मग किती
बरं थांबा सुन्या बंड्या, माझं एक ऐका, माझ्या डोक्यात बसलेला सरपंच हित्त बसलेला हित्त, तो सरपंचाला आज आपण धडा शिकवायचं. काय शिकवायचं ते बी सांगतो.
काय?
त्या दिवशी गपचिप बघितलेला आपण फार्म हाऊसवर आपण गेलो होतो, त्यावेळेस लपड बघितलेलं, मी फकड्यान धावलं होतं.
लपड.
तू नाही तर सरपंच लावशील आम्हाला बाधे मार द्यायला होय सुद्या.
नाही नाही, त्याच्या बायकोला आपण जाऊन भोगवायचं, त्याच्या बायकोला जाऊन सांगायचं
हा लगा राजबा, पण ही माहित आहे का navrabayko भांडणं लावून म्हणजे अवघड असतं बाबा.
भांडण नाही, त्याचं चांगलं होईल, सरपंचाचं लपड सुटेल आणि बायकोचा संसार चांगला चालेल त्याचा, आणि पोराला आपण गावात चिडवायचं.
मग
असे भांडणं चाललं पाहिजे. सरपंच रस्त्यावरच आला पाहिजे, रस्त्यावरच.
आणि ते काठी घेऊन मागे लागल्यावर काय करायचं?
ती पुढे आहे की चादरा कुठे गेल्यात आता वाकळ.
आहे का?
वाकड
मी आहे. बर तुम्ही येताय का माझ्या संग?
कुठं
कुठे जायचं?
गंगी रानात गेली वाटतं.
जावा जाऊ द्या याला, एकट्याला जाऊ द्या.
ए तू तू जा बाबा.
बघा दोस्तीत गद्दारी, दोस्तीत गद्दारी.
तू आम्हाला मार खायला लावशील. अगं अरे दोस्ती कुठं सोडली या, पण तू मार खायला लावतोय असलीच तेव्हा दोस्ती मार खायसारखी नाही बाबा.
नाही नाही बर तुम्ही येणार आहे का नाही? मग नका येऊ ऐका,
ए
वहिनीला भेटायचं तर अजिबातच नाही येणार बाबा. नो
तुम्ही का नाही गावात थांबा.
थांबतो आम्ही गावात, तुझं तू मॅटर मिटून ये.
मी आपली सोय करून येतो.
अरे सोय होती पण सोय करून या, पण गंगू वहिनीला आम्ही आलोय काय लवकर तुझ्या मागे सांगू नको.
नाही सांगत,
गेल्या बारीचा वाड्याचा मारा अजून आमचं हात वळते पाक.
नाही सांगत बाबा. बंडो भाव आपल्याला परवा तुझ्या घरी जायचंय तिकडं सासरवाडीला.
बर बर
जात तर राजा भाऊ तुझा वहिनीकड तू काय नवीन नवीन आयडिया देऊ नको आम्हाला,
तुझी बायको आणू तुझी.
देऊ नका आम्हाला तुझा
मार खायसारखी आयडिया आहे तुझ्या. तुझा
आयडिया नाही लका बिचार वाळून चाललंय खाण्यापिण्या वाचून.
काय
आला का. बायको गेली तर मी शांत आहे. ज्यावेळेस माहिती आहे का महाराष्ट्रातल्या बायका माहेरी जातात तेव्हा सगळं नवरं खुश असतात.
नाही बाबा मी तो आणणार आहे माझ्या वहिनीला.
हा
मी जातो जातो मी जातो.
जा जा बाबा, तू डोक्याला ताप करशील.
जा जा जा.
गाव एका दिवशी आमच्या अंगावर घातल्याशिवाय राहत नाही हो.
काय त्याचं खरं आहे बाबा पेताळ खाताळ्याचं.
काय नाही काय नाही, जाऊ दे मरू दे, चल आपलं.
चला.
तुमचं काहीतरी कुटाणा झालाय वाटतं गावात. काय माणसं म्हणतात काय नाही, काय भानगड काय आहे या? आ
कोण म्हणलं तुला?
का कोण म्हणलं म्हणजे आता राजा बांड्या सत्या सांगते ती येन.
त्यांचं तर ऐकलं ना तुला, यायला लागलं तुला गावात इथं बाग.
तुम्ही का बसा, तुम्ही काहीच बोलू नका. तिथं सगळीजण वरडायला लागल्यात, बाया ही नावं ठेवायला लागल्यात. कुठल्या बाईला घेऊन फिरताय तुम्ही?
कुठल्या बागला फिरले घेऊन?
आता मला काय माहिती कुठं गुलाबाचं फुलन, कुठं डागन डागिनन, काय भानगड काय चालली या?
कुणा सांगितलं तुला?
कुणा सांगितलं म्हणजे मला सांगितलंय खरं असल्याशिवाय मी बोलते का?
तसलं काय मला बोल नका, तुला सांगतो या मी एका भाषेत सांगतो या.
बोलायचं नाही अजिबात, मला बोटच दाखवायचं नाही अजिबात.
हा वसाट करायचं नाही. हा मी सरपंच गावचा का बेता बेताड होय?
काय भानगड झाली ती मला आधी सांगायची.
हा मला काय किंमत आहे का नाही? काय काय बोलून जमतंय का?
2 दिवस कुठं गायब होता तुम्ही?
मी गेलतो फिराय पुण्याला, माहिती आहे ना तुला गेलेलो?
होता का जाग्यावर? पुण्याला गेला नव्हता तुम्ही, त्या बाईला घेऊन गेलता.
हा कुठे गेलतो बा? तू बघितलं गेलेलो?
गेलता कुठं तरी मला माहित नाही.
कुठे गेलतो सांग बर. हा
2 दिवस कुठे गेलता मग तुम्ही?
हो, काय झालं?
तुझा मामीला दाब काय बाबराडते?
काय झालं?
हा कळते नाही दिला काय?
काय झालं मग?
बाया नाव ठेवायला लागल्यात गावात, काय केलंय काय माहिती, कुठं ना कुठल्या बाईला घेऊन फिरत्यात या, फुलं देते ती या, कुठं डाग देत्यात.
हा
आप्पा मला पण कळालंय, त्या दिवशी ती पोलीस पाटील आले होते गावात.
हा
तुम्ही राव तुम्हाला ताणलंय राव, मटका कुठं खेळताय, कुठं बाया नाचवताय, सगळं गावात चर्चा चालली.
ते मला जुळून नेलत, मला तरी मी आपलं गेलो त्या आपलं फिरत फिरत ती बसली जोगारा खेळते. आता मला माहिती आहे जोगारा खेळते ती म्हणून ती.
आपण तुम्ही कशाला जायचं आप्पा, एवढं कळत नाही होय?
हा सावकार काय शेण्या का? सावकार शेण्या मला सांग बर. हा
सावकाराचं मरू दे, पण तुम्ही कशाला जायचं आप्पा? सगळा धिंगाणा चाललाय गावात.
गेलो तर एक वेळा ना काय का गेलं मला सांग बर. आणि हे तर मम्मीने खाल्ले टाळकं माझं.
बाया बी नाचवताय तुम्ही, बाया बी नाचवताय वाटतं, पैसे उधळताय.
हा कुठं बाया नाचलं तो कुठं बघितलं?
बरोबर आहे आप्पा, तुम्ही नाचवलेत बाया.
हा कुठं नाचलं तर बाया?
मम्मीचं काय चुकतंय, बरोबर बोलते ती.
बघितल्याशिवाय म्हणती वय मी.
कुठं बघितलं? कुणा सांगितलं?
कुण्या सांगितलं आहेत तिघा जणांनी सांगितलंय मला.
हा तसलं अजिबात संशय घ्यायचं ना तर मार खाची ना माझ्या सांगतोय मी.
तुम्ही बोलल्याशिवाय, तुम्ही तिला फिरायला नेल्याशिवाय म्हणते ती का?
हा तसलं सांगा ना अजिबात काय. हा बोलायचं नाही माझे काय खरं सांगायचंय?
ती बोलायचं नाही आणि बोट दाखवायचं नाही. मला आधी खरं सांगायचं काय आहे ते.
आप्पा
मग बघते मी कोणच्या
हा
तुम्ही ग बसा.
कोणच्या हलवे आहे बरं तिला पुढं घेऊन यायचं.
हे घेऊन तिला कोण आहे ते?
कुत्र्या का चीज ती तिला.
कोणाची शिस्ती आहे?
कोण आहे संग फिरती ती?
पण असली तर शिस्त काय बोलत शिस्त लोकांना बायाला.
गुलाबाचं फुल कुणाला दिलत?
हा, कोणा दिलं बघितलं? कोणाचं फुल कोणा दिलंय ते?
कुणाला दिलत मी बघितलं या.
हा, आणवर पुरायला माझ्या माणसं कोण आहे ते?
आणते की मी तिघं बी गोळा करून घेऊन येते.
हा, ये घेऊन ये ये, कोण कोण आहे ते?
आणि नाचावलेलं तर मीच बघितलं या, बघितलंय.
कुठं बघितलं? मग त्या दिवशी मला म्हणायचं ना.
त्या दिवशी कशी म्हणेन, दुसरा पुरावा गावल्याशिवाय मी कशी बोलील?
हा, एक जगा झोपली होती काय?
हा इतक्या दिवस
हा
पोलिसांनी ताणलंय ह्यांना रानातनं, अख्ख्या
सांग.
हा, पोलिसांना ताल्याला मान्य आहे की तर राजबाजी ह्याच्या नादाने गेलो, जुळदा म्हणलं हे चालू राहणार म्हणून आपलं गेलो
गावात चर्चा झाली.
नाही, या माणसाला घराच्या बाहेरच काढायला
त्यांचं काय मी. हा,
तसंच करायला लागलं आता.
पाहिजे, सरपंच झालं या.
तुम्ही आता आलाय दोघं माझ्याकडे मार खायला.
ऊसात पाळताय राव खुशाल.
मारवय मीच लोखंडाचं दांडकं काढून ठेवलंय, आणू का?
हा, जाऊ का कसं असतं मार देतात ते?
जाऊ का वय?
अ आपा राहू दे तुमचं.
हा, लागले सांगायला.
तुम्ही राव अख्ख्या गावात इज्जत जायला लागली माहितीये का?
आम्हाला किंमत आहे का नाही? तुलाच किंमत आहे एवढी.
अहो काय इलेक्शनला आता तुम्हीच राव मला सांगता असं नका करू तसं नका करू.
तुम्ही लागला मग सारखा शेंड आणाय मोरचं बाग.
चला आपलं निघून
हा,
बरोबर आहे तुमचं.
जाऊ आपलं आपण.
आता काय तसंच करायला लागेल.
जावा जायचं असलं जा, माझे बघतो काय आहे ते इथं.
मग आमच्या घरात बी तुम्हाला राहायचं नाही, जायचं रस्त्याला कुठं जायचंय तिकडं.
हा, बघ माझं मी देव रानात जाऊन राहील तिकडे.
रानात काय सारखंच रानात पळताय,
हा, मग रानात काय माझा बाप जाऊन जाय तिकडे.
आजपासून अजिबात रानात जायचं नाही, बापालाच रानात लावायचं.
आता तसंच करायला लागेल.
हा अजिबात दारी धरायला जायचं नाही, एकट्याने जायचं. नाही तर त्या बायाला बोलवायचं दारी धरायला.
आता तू चल मला सांग जायला जरा तिथं.
एका झपाट्यातच पाडते त्याला, येऊ द्याच पुढं फक्त.
हा, लागले संशय घ्या थोडं का आबरू बिबरू आहे का नाही काय?
संशय असल्याशिवाय माणसं म्हणतात, असल्याशिवाय गावात माणसं म्हणते ती का?
नवरा नवरा काय आपला आपण बोलतोय काय? हा, गावातल्या माणसाचं ऐकलं यावर परपंच करतात तुम्ही अशाने.
हा
गावात ऐकल्यावर घरात खाऊन आपली झाली ना तगड, मग
होय, म्हणजे बाया फिरवलेलं चालतंय होय चांगलं.
अगं मम्मी
सुस्त आहे आपलं.
कष्टाच्या जीवा झाली
हा, कष्टा जेव्हा झाली या.
मला म्हणतात की असं नको करू तसं नको करून स्वतः बाया फिरवतात.
ते तरी पोरग आहे, तुम्हाला तर 2-4 पोरं झाले तरी तुम्हाला कळा नाही होय.
अख्ख्या गावात चर्चा झाली. बाया
पण बाय बिन कुठं
हा
नाचवतात राव.
फिरले काय? डोकं बिक आहे का ना तुम्हाला दोघाला? काय बोलता का तुम्ही? तुम्हाला कळता इथं घरात बोलताय ते बोलता, बाहेर बोंबाल नका असं काय?
बाहेर काय अख्खीकडे चर्चा झाली
हा,
चेन कुठे गेली दातोळ्याची केलेली चेन कुठे या?
तुमची.
हे काय, हे काय मग?
ती नाही, ती चेन नाही,
दुसरी दुसरी
मग हे काय घंटेल आहे का गाड्यातला?
दुसरी दुसरी चेन बदलली ती, मला माहित नाही.
कोणची चैन
ती मला चेन दाखवायची आणून, ती बाया बी
होती एक चेन,
आहे तिथं?
दाखवायची आणून.
कुठे गेली ती?
का कपाटात ठेवली तिथं चैन?
कपाटात होय सारं कपाट चाललं, मी कुठे गेलं कपाट?
मी धावतो तुला कुठं ठेवली ते?
नाही त्याच्यात काय सुद्धा नाही. ती बाया माझ्या पुढे आणायची आधी.
हाय, मी दडून ठेवली हाय.
एकली असेल ह्यांनी चेन आणि काय
नाही ऐकली नाही.
अरे त्या बायाला दिली असेल, फिरवत होतं 2 दिवस.
अवघड आहे आप्पा. तुम्ही सांगताय राव.
बरं बाद झालं शेंड आणा आपलं जावा कामात होतं बघा.
नाही नाही, ती आधी मिटवल्याशिवाय मी काय करणार नाही, अजिबात राहणार बिना जायचं नाही.
बघू मिठूक
पोलिसांनी ह्यांना असलं मारले ना, बाद्या मार ह्यांनाच बसलाय त्या दिवशी.
सांगितलं का? बघू कपडे काढा, दाखवा किती वन उमटल्यात.
हा महाग बघ वन असतील अजून पण.
काय बोलतोय पोरगान, काय बोलते आहे, काय चालले तुमच्या दोघाचं?
मग काय चांगलं शेपण सावकार तर इकडे इकडे पळत होता नसता.
हा, ते काय कर माहिती आहे सावकाराला?
आता माझं एक जाऊ द्या मरू द्या, बाया काय एकाच दोन सांगते, पण पोराला बी पोरं बोलतेली होय काय बी.
पोरं राव आप्पा मला काय काय
हा
माणसाला आपलं बघवत नाही ध्यानात घ्यावायच, मग डोकं चालवायच.
म्हणते तुम्हाला काय माहिती. भगवत नाही
दुसऱ्याच सांगायचं आणि स्वतः काय करताय ते सांगताय का?
हा, माणसाला बघवत आहे का?
हा माणसाला बघा
देते ते फुगवून की आपलं तरी चढत बसायचं.
त्यांनी त्या दिवशी पैसे उडवलेत बायांवरती.
ते मी बघितलंय की, पण हे तिघांनी सांगितलंय ना.
हा
हा
बाई, हे नवरा तर मेला मुर्दा, कुठं कामाला जाईना काय होईना, माझ्या जीवावर बसतोय नुसता. हं? ह्याला लाज वाटते का बायकोच्या जीवावर खायला?
गंगे
आला का काय?
ए,
काय रे?
आम्ही तुला काय गावात हुडकलं की म्हणलं ती काय शेजारणीच्या घरी वरच्या आळीला, तू हित आले वय रानात.
हा कामावर खपली, तुला काय कळना वय?
कशाला मका तोडती या?
मग काय करू?
एकायची मला.
एकायची तुला.
बर जाऊ दे, चल घरी.
कशाला चल घरी?
चल.
काम काय तू करणार आहे का?
आईला गंगे तू माझं ऐकत जा ग.
काय करायचंय घरी येऊन?
मला घरी चल, पैसे पाहिजे तर.
हा म्हणजे तू ह्याला आलाय काय तू पैसे मागायला?
चल.
हा काय नाही, तिकडच खपायचं, नाही तर काय त्यांनाच हाणेल बघ.
नाही नाही, चल चल घरी. ऐ लय मी जसे करू नको.
हा लय मी
आले ते आले, नाटक करते काय?
नाटक करते काय? तुम्हाला शिकवू नको बर का.
हो गंगे, तुला आता सांगतो, तू घरी चल.
तो मालक बोंबलाल की माझा,
तू ते कोयता दे इकडं.
तो मालक बोंबलाल की माझ्या नावाला.
कोयता बिता, तू चल घरी, चल चल.
अरे ह्याला काय, ह्याला काय
अण्णा सरपंच लय गारवशी बसलाय हवेशीर पार.
बऱ्याच दिवसात आलतो रानात, खाटबी होती गाड्यांनी टाकलेली.
तात्या बी निवांत दिसते ते.
होय, सरपंच दिसलं इथं बसलेलं तेव्हा म्हणलं जावं जरा गप्पा माराय.
बर,
काय ते सरपंच दिसतं का नाही? लय दिवस झालं गाडी दिसलं नाही.
काय त्या सरपंचाचा आता येतात तिथनं चालू घरापासून चांगला कालवा चाललाय, काहीतरी ती भांडण चाललंय बाबा.
हा
मी तर पळूनच आलो इकडं.
का पाडा कशाचा याला?
चाललं होतं कशाच तरी भांडण चाललंय बाबा.
काय घरगुती असेल त्यांचं.
नमस्कार सरपंच.
नमस्कार राजा, कुठं चालवलंय वडत?
सोड की बाबा आता तरी हात.
कुठं धरलेला का काय माझं तर हे काय ठेवतच नाही.
हा बायको काय पळून बिळून जाते काय?
सांगा की राव सावकार काहीतरी माणसात.
अरे काय आता तुला सांगायचं, तू वागतोयस तसा तर काय सांगायचं तुला आता?
आणि तुम्हाला बी कळत नाही तुमच्या त्या पोलीस आलीमुळे त्याच्या नवऱ्यानं मार खाल्लाय माझा किती.
लकार सावकार,
हा
हा
राजाला सोडावलाय का पोलिसांच्या ताब्यात दिलाय? म्या
नाही सोडावलाय की.
सोडावलाय
अहो पण तुम्ही एवढं त्याला पैसे देताय त्याच्यामुळे तो सुचतोय ना त्याला दारू बिरू प्यायचं.
कोणी दिल्यात पैसे? तेव्हा सावकाराने 2000 दिले तर पैसे नाही कोण देत.
लाज वाटते का 2000 रुपये मागताय त्याच्याकडनं? हा दिलं त्यानं मला.
दिलं त्यांनी मला.
आणि तुम्ही बी, तुम्हाला बी कळत नाही तुम्ही कशाला त्याला पैसे?
अगं गगो, ती प्रत्येक बारीनं खोटं बोलून पैसे नेतोय अगं माझ्याकडं.
तुम्हाला माहिती ना त्याची सवय किती घाणेरडी.
आता काय, आता प्रत्येक बारीनं सांगतोय आहे आजारी आहे कुठं काय आहे.
सरपंच.
सरपंच 50 दे की.
ए 50 द्या.
50 50.
हा माझ्या जीवावर जगलाय की एवढा दिवस, लाज जरा वाटू द्या.
आता आली या 2 महिन्यात सारखी मला ते माझ्या जीवा माझ्या जीवा माझ्या जीवा. 2 महिने मला कोण खायला घालत होत? सरपंचच की.
हा सरपंचच खायला घालत होत.
मग आता 50 मागितलं म्हणून काय झालं?
मागायचं नाही कोणाला पैसे, आणि तुम्ही जर दिले ना तर गट माझ्याशी लक्षात ठेवायचं.
नाही
चल बाया चल.
हा या तात्याकडे तर बघितलंच पाहिजे, भादरणारच एक दिवशी आला.
हा चल.
तुला बघते आता, तू चल घरी.
सावकार ज्याचं करावं बरं ते म्हणतं माझं खरं.
अरे त्या गंगेच्या नादी लागायचं म्हणजे बाबा
तात्या
हा
माझं काय खरं नाही.
खऱ्याची दुनिया नाही रे बाबा, नाही नाही.
नाही राहिलं.
चला गाड्या, आता पाईप तर जोडून झालाय, आता दाऱ्यावर जातो गाड्या, एवढं भिजवून काढतो. ते गावात तर काय तोंडच घेऊ वाटना, बायकोने आधीच मारलंय.
सत्य चल की गावात, गावात करला का?
काय रे कुठं कोपरापच नाही जुडतो बाबा, गावाच नाद नाही लागायचं.
का चल की लगेच जाऊन येऊ.
एक तर आधी पोलिसांनी ठोक ठोक ठोकलं, परत बायकोने बेलण्याने हाणलं.
हा पोलिसांनी तर काय अंग दुखतंय माझं अजून बी. बरं मी काय म्हणतोय, त्या पुढाऱ्यांना बघ की लागा विचारून काय जरा व्हायचं.
काय
आमच्या लग्नाचं बघा, त्या सरपंच लपड्यात चाललंय लागा.
सरपंच लपड.
मग काय तुला माहित नाही आता.
अयो कोण अयो ते आलाय होय.
अयो, निकल्या काय
काय चाललंय?
काय म्हणतो
चाललंय?
काय करतोय रानात?
हा
हे काय दारी दुरी काय करतो बाबा, बघावं लागतंय.
होय,
अरे सत्या त्याला सत्याला म्हणलं नाही चल म्हणलं गावात जाऊन येऊ जरा.
हा
मग काय होतंय? काय अडचण आहे गावात यायला?
मग ते भिजवाय जायचं या.
अरे बेसवायचं राहिलंय बाबा, आता बायको येईन गावात काढायला शरडांना.
का हाणला बिनला का काय?
मग काय केलंय तर
सुचलंय बरं का तोंड तर
मला कळाले, लय हाणलाय वाटतं तुम्हाला.
माझ्यापेक्षा सत्याला लय सुजावलं दिसतो या.
होय,
आधी पोलिसांनी आणलं आणि परत घरने आणलं गृहमंत्र्यांनी.
आयला लाल सुजलंय का काय?
हा सुचलं.
हा अरे हे कुणी समजा वळू म्हटलं तर बाबा शर्ट बी घाला येईना,
इकडे बघ पाटानं
होय,
उघडा झालोय उन्हात. हो इकडून समजा लाल भडक झालो या.
लालच पडली या.
आयला फार खालपत्र सुजावलंय गेला का?
मग काय
हा
हा हे काय आता म्हणलं मोटर चालू करा निघालं, पाईप जोडला तेवढं तुम्ही आला दोघ जण.
हा, चल येतोय का गावात?
अरे आता सांगितले बाबा गावाचं नाव काढ नका माझ्या मोर.
यायला झालाय तर म्हणतो गावात तर.
अरे चल लगेच येऊ.
नकोय बाबा, बायको आल्यावर इळ्यानेच कापल मला गावात
चल सत्या
लय गरम झालाय, थंड पाचतो
काढाय आल्यावर.
चल
जरा, चल.
नको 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 नाही नको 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 नको.
तो ऐक की बर चल निघल्या.
बरं जाऊ दे का ना, चल.
बायको गावात का पाहिजे मला कापलं इळ्याने, मला ते राहिलेलं भिजवून द्या बाबा. जावा तुम्ही,
ते दिसतंय मागण्यात, जाऊ दे. तू आपलं रानातच थांब, आम्ही जाऊन आलो.
जावा बाबा, मला जाऊन द्या.
काय झालं या ट्रॅक्टरचं काय कळना त्याच्या आईला आईल लिकेज झालंय का काय झालंय? ड्रायव्हर बी यांना काय सांगा ना, रानात मरणाची कामं पडल्यात, हे ट्रॅक्टर काय चालू होईना, ह्याला काय गॅरेजला नाही लागतोय काय की काय, त्याच्या आईला डोकंदुखी झाली.
पाटलानं का डोक्यात हात लावलाय? बायकोनं मारला काय पाटलाला? राम राम पाटील, काय झालंय ट्रॅक्टरला?
राम राम. अहो काय ते आईल गळतंय सरपंच, काय सांगायचं.
होय, मग सोनामला घेऊन जाय नाही होय?
अहो चाललाय प्लॅन आता, ड्रायव्हरला फोनच करायचा होता, ते ट्रॅक्टर न्यायचं आहे सर्व्हिसिंगला.
हा होय,
रानात काम पडल्यात भरपूर.
हा हा.
तुमचा काय विषय,
आता आमचं काय तुम्हाला सांगू पाटीलराव, आमचं पाक वाटोळ केलं पोराने गावातल्या पाक. ते का राजा बीजा पेतड्या शिने दे का?
काय झालं?
आमचं बायकोला सांगितलं एखाद दोन करून तुमचा नवरा मला बाया नाचत होते गावात, कुठं बायाला फुलं देते ते, कुठं बागात फिरायला जाते ते, दिलं आमच्या गाडात बांधावून बसली जाते गावात फिरत तिकडे.
चांगलं आहे.
हा एवढं शहरीची पोरं आहेत गावातली, पण त्याला गावाला सुट्टी नाही देणार की आता. एकदा माणूस फसत त्याला ठोकर टाकण्याला बदे मारायचा बघा शेवट आता.
बरोबर आहे.
हा ठीक आहे, माझ्या हातात कोण दिलं बायको म्हणजे तुम्ही आता गावात बिवात काय फिरू नका, तुम्ही आता रानात जावा तिकडे, रानात ध्यान द्यावा ते मका बिका काळा गुळ काळा का.
आता काय,
मी आता गावचा सरपंच, आता 25 वर्ष सरपंच गावला माणूस मी, आणि हे कोण दिलं हातात बायकोने माझ्या, काय थोली ते नवरी माझ्या सांगा पोरांनी आता.
बरोबर,
हा लय अवघड केलंय पोरांनी.
चुकीचं झालं, चुकीचं झालं.
काय हो, आता मी बी 2 दिवस झाला नव्हतो गावात, त्याच्यामुळे मला काहीच विषय माहीत नाही.
येतो मग मी. हा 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 होय. तुम्ही कुठे गेलता?
मी गेलतो गावाला जरा.
होय. काय ते पोरगा आमचा लय तापलाय माझ्यावर, बोला ना 2 दिवस झालं.
सांगायचं समजून.
आता का सांगायचं, पोराने काय घातले त्या पोराच्या डोक्यात, त्याला गावले बघ आता राजा बांड्या बिंड्या गावली नाही, त्यांचं एकदाच काय ते काम करतो त्याचा.
हम्म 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 चालतंय चालतंय.
आणि पोराला तुम्ही माझ्या डोक्यात घाला पाहिजे. हा येऊ का मग पाटील?
बरं बरं, सांगतो त्याला मी. हो हो, चला.
हो ओके.
आयला ड्रायव्हरलाच फोन करतो, ट्रॅक्टरचं बघायला होतो काय आहे ते.
अरे बांडा, काय ना काहीतरी काम बघितलं पाहिजे बरं, कुठेतरी काम फिम बघितलं पाहिजे. या राजाच्या नादा नाही ना आपण मार खायला लागली बरं का सत्या.
मग काय तसलं झालंय.
अरे काम धंदा बघितला पाहिजे. चार रुपये नाही तर हायत्या तेवढ्या बायका जायच्या निघून, त्या रासबाची गेलती 2 महिने, कस तर आली बाबा.
हो बा आला यो.
आला राजा.
बंड्या,
हा
अरे किती काय रे तुम्ही बसलाय?
मग आम्ही काय दिल्लीला जाऊन बसू का? गावातच बसणार की.
अरे हो का, आता मी घरी गेलतो, तिला लावल्यात भाकरी करायला.
हा
मी आता चिकन अर्धा किलो नेणार आहे दोघाला.
आम्ही काय आम्हाला लगवय
सांग तू बाबा तुम्हाला पण तुम्ही इथं बसलाय का?
का बसणार?
का बसलाय म्हणजे काम धंदाच नाही तुझ्यामुळे सगळं मार खायची पाळी आली आमच्यावर.
अरे मग काम धंदा करावा, हे तुम्हा दोघामुळे जो गावात माझं नाव राही नाही, नाक राही नाही.
ठीक आहे, कसा बोलतो यो योच करून धरून
हा
अरे तुला नाही, तुला नाक तर आहे का?
आपल्याला.
नाक चपटन म्हणतोय, नाक राहिलाय.
अरे ती काय काय असं पण तुम्हा दोघामुळे मला सगळं ऐकायला गावच नाव ठेवायला लागले.
आता ऐकी त्या सरपंचाचा विषय बरं का, तुला सांगतो, तो उठावलं लपड लपड करून त्याच्या घरात लागले भांडण.
अरे खरं हाय ते मी बोलतो नेहमी.
तुम्ही उठावलं लपड लपड करून, तुम्ही उठावलं लपड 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 करून, पण ते आमच्या मागे
हा कळलं तुला महाग लागला का नाही बाबा?
अरे याला नीट बोलाय शिकवायला का ना तुम्ही?
डपड घेऊन लागेल आता.
ए सत्या थांब, राहणार तळ्यावायची तर ते ज्येष्ठ माणूस बोलतोय, तू आता कुठं आलाय लगेच लागलाय बोलाय. बोला.
काय नाही, तुम्ही काम धंद्याचं बघा, मी बी माझं बघतो.
तुझ्याकडे आहे काय काम दादा?
हाय की
काय आहे फुगई काय लावतो का आम्हाला केसाव?
हा
नाही ना, हाय काम. उद्या सकाळी माझी गाठ घ्या, आपल्या डोक्यात हजार आयडिया.
तुझ्या हजार आयडियाने आमच्या इकडे पाटण मऊ व्हायची पाळी आली.
नाही नाही, लिगली काम आहे आपल्याकडे, लिगली लिगली कायदेशीर.
कायदेशीर कायदेशीर
पोलीस सुद्धा आपल्याला म्हणणार वा वा वा.
मागचं बघितलं की गेली लावलाय मटकान, जेवायला दिलाय चटका आमच्या तो.
हे समजा मागणी सुचलंय, मागणी समजा सुचलंय.
ती कसं असतं, कुठंतरी बा चपाती भाजताना करपती, पण ती करपल्याला आपण काढतोच ना. आता इथनं पुढं चांगलं आहे.
बरं ते जाऊ दे, तो ती सरपंच आले पडलेले, गप बसा. अरे गाव बरं घातला ढिंडोरा तो.
सरपंच आलाय रे
मी जाऊ का?
काय सरपंच शर्ट राखायला लगेच चाललाय काय?
काय म्हणून गेंडू?
काय केलाय उंडगा फणाराव?
हा काय घरात भांडण लावून काय थोडं माझ्या घरात भांडण लावायचं?
लगा.
काय म्हणता,
काय सुशिक्षित सरपंच असं बोलतय नाही, जगा वेगळंच.
माझ्या बायकोनं पोरांनी काम करायला माझ्या घरात मग काय केलं या?
काय झालं, हाणलं काय? अ राजाभाऊ काय भानगड आहे?
हा
काय माहिती त्यांचं घरात कुटाळ काय झालंय.
बेवड्याला माहित नाही का पेचे काय ते लोकांना घरात काय सांगायची?
आपल्याला काय माहित नाही सरपंच,
हा
सरपंच टोपी काय इकली बिकली काय?
आपल्याला काय माहित.
टोपी दाव ऐकलेली काय ती? होय ए राजा, तो काय सांगितलं घरी माझ्या?
अरे इकलेली दिसते ना.
होय काय सांगितलं?
आपण
काय सांगितलं घरी? होय काय सांगितलं? काय सांगितलं? हा काय सांगितलं? थांब थांब. आईचं मोठं तिकडे कुठे गेले?
वाकळत घालून हाणलेलाच बरा होता.
ए सोन्या पाट्या, थांबा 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 थांबा.
बदलला पाहिजे.
मला धावतो वागाणं कसं आहे ते. किती पळ पळ पळत रे. हा तुमचा गाहमत काढतो वागाणं. तुम्ही लय नसवली मला लय त्रास दिला तुम्ही. राजा थांब, राजा थांब, राजा राजा थांब, राजा थांब.
लगा बडबड करायची पाळी आली, लगा बडबड करायची पाळी आली, लगा. अयो!
उठ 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 उठ, उभा राहा, उभा राहा. तुझं एवढं जोर कर, एवढं जेव.
सरपंच, सरपंच
बाहेर लोकांच्या गावात ना
हे चला, ते सरपंच लय डोक्याची मंडई केली समजायची. चला गाड्या.
नाही एखाद्या दिवशी त्याला
यो आलंय का? आलंय का? बघा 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 बघा.
आम्ही बघतो.
आले का सरपंच?
ए थांबाय, ए थांबाय, ए थांब.
सरपंच आले का बघा, आले का सरपंच?
अयो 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 अयो, नाही सरपंच, नाही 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 मी नाही, मी नाही, मी नाही, अहो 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 मी नाही.
तिथं किती गावात बांधायला लावली? हा किती वाटोळ गेला आता बरं? किती वाटोळ केलं? हा मोठं तुमच्या तिकडे
लगा तुम्ही दुसरी कुस्ती केली पळून जाताना आम्ही गावलो.
अयो
काय केली दोस्ती कुस्ती नका तुमच्यासाठी घेऊन नवरा बाबा.
अयो अयो, ए थांब के बाबा, दमलो के.
काय झालं राजाभाऊ?
अयो अयो सरपंच, अयो अयो अयो
सरपंच, सरपंच का तापला या? अरे गप्पा की राव, आलो खाली, खाली आलो, पाय मोडेल माझा.
खाली खाली. तुझ्यासारखा माणूस चाबरा नाही.
काय केलंय,
गावाचं वाटोळ केलं, आमचं बी वाटोळ केलंय. तू काय केलं, काय राहिलं वाटोळ करायचं?
काय केलंय राव, काय राव, का पेटला एवढं? अहो ऐका की, काय विषय असू द्या राव, आम्ही राव तुम्हाला काय जर ठेवलंय राव या सोन्यानं तुम्हाला.
काय जपतोय
राजा सांग की.
थांबा की, काय ह्यांचं असेल तर मी घरी घेऊन मिटवतो की.
बेवड्या? तुला आला का किती वेळा पैसे दिला मी प्यायला?
बरं ऐका की, झालाय काय विषय?
माझ्याच घरातून भांडण लावलं बरं.
अहो सरपंच तुम्ही
पण ऐक की राजा भाऊ, पण मॅटर काय झालाय ती तरी कळू द्या की आधी.
मॅटर काय झालाय?
काय झालंय ती तरी कळू.
इतर काय केलंय निघाला देऊन?
काय झालंय या?
काय ना किरकोळ गोष्ट आहे सरपंच, काय बी
हा
काय झालंय?
टेन्शन घेत्यात
बायकोनं घरी सांगितलंय तुमचा नवरा म्हणला बाया घेऊन फिरतोय, बायांना
हा उयो, काय तुला अक्कल आहे का?
नाही.
काय बायांना फुलं देतोय.
आयो
हा
आता बायांना फुलं द्याय मी काय येडा बिडा का?
जाऊ,
हा
नाही सरपंच,
चल घरी सरपंच इकडे जाऊ आपण, पाया पडू.
आणखी काय सांगितलं सरपंचला?
हा
सोन्याचा हार बी दिलाय.
उयो चैन आहे का?
आईला.
राजा भाऊ तुला कळतं का काही? माणूस आपला आहे.
सांगते काय?
अहो सरपंच तुम्ही आपला आहे, मी
हा
नाही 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 नाही, ती माझं मिटवून टाकायचं दोघांना सांगतो तुम्हाला.
मिटावतो. नाही नाही आपला आहे, आपला आहे.
मिटावतो राव. अरे संध्याकाळी जेवायला येतो सरपंच, चला घरी जाऊ मी तो जेवायला असेल ते सरपंचच्या पाया पडतो राव, मी मॅटर मिटावतो.
हा, सुट्टी द्या अजिबात. हा, तुम्ही माझं वाटलं गेली चालतंय.
नाही राव, तुम्ही आमच्या काळजात आहो राव, सांग की जाय राजा.
मग काय
मी मिटावतो सगळं राव, सगळं मिटावणार फकड्या.
काय तुम्ही मिठवताय मागा लावलं या?
पण ऐका की सरपंच, ऐका की, अहो
हा,
ऐका की
पुढच्या वर्षी तुम्हाला इलेक्शन उभं राहायचंय का नाही? राजा आहे का नाही राजा? एकदा पलटी जा.
मला उभा राहायचं म्हणून माझा वाटव करता का आता बरोबर?
नाही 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 सरपंच, तुम्ही दिलाच आहे आपल्या.
नाही ए
हा, काय म्हणणं तुमच्या दोघांचं मला एकदा सांगा बरं.
काय
बर राजा भाऊ, आपली गावात इज्जत नाही गेली पाहिजे.
हा,
नाही मग तीच सांगते की.
बोल.
बोला, काय बोला तुम्हाला ते
बद्या मार दिलेला कोणाला सांगायचं कोणाला?
हा, कॉलर टाईट राहिली पाहिजे. तुम्ही आमच्या काळात येत राव.
चालतंय ना सांगत, पण तुम्हाला बोलायचं तुम्हाला मी कोणाला गावात सांगत नाही, काय करत नाही, पण तुम्हाला मला पार्टी द्यावं लागेल.
नाही का, ऐका की ऐका की ऐका की. नाही बाबा सरपंच, आम्ही गरीब आहे.
सरपंच काय राव, तुम्ही आमचं काळीज आणि तुम्ही आम्हाला गरीबाला टालताय का?
हा, तुम्ही आम्हाला लय ताण दिलाय, मला लय डोक्यात त्रास झालाय, तुम्हाला दोघाला पार्टी द्यायचं सरपंच लय नाही अजिबात.
नाही नाही सरपंच, घरचा मॅटर मिटावतो, पण संध्याकाळी तुम्हाला जेवण यावं लागेल. गरीब आहे आम्ही, गरीब राव, गरीब.
चालतंय, जाऊ माझ्यातर्फे जाऊ, चला.
चला ओके.
ओके.